नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नेते, मोठमोठे आमदार, खासदार, मंत्री फोडून देखील आता उद्धव ठाकरेंची शिवसेना संपत नसल्याने शिंदे गट हैराण झाला असतानाच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय मात्र शिंदेंसाठी धोकादायक ठरू शकतोय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या या विजयाने सध्या सगळीच चित्रे बदलल्याचं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. नेते गेले तरी उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक मात्र जमिनीवरती इमान राखून ठाकरेंच्या पाठी असल्याचं हा विजय सध्या सांगत आहे. मातोश्रीवरती जल्लोष, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी उधळला गुलाल. मित्रांनो, बघूया सतरापैकी चौदा जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा दणदणीत विजय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज उद्धव ठाकरेंची शिवसेना बऱ्याच दिवसानंतर आता नवीन कात टाकताना दिसते. मुंबई आणि आसपासच्या भागातून शिंदे गट वेगवेगळ्या नेत्यांना, नगरसेवकांना, माजी आमदारांना प्रवेश देत असले तरी मात्र ठाकरेंची शिवसेना संपताना दिसत नाही. ठाकरेंचे शिवसैनिक हे मात्र मातोश्रीची इमान इद्वारे काम करत असल्याचं या विजयाने पुन्हा एकदा निश्चित झालंय. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना आणि अर्बन सहकार विक्री या मतदारसंघात यावरती झालेल्या महत्त्वाच्या निवडणुकीच्या विजयांमध्ये उद्धव ठाकरेंच्या फक्त शिवसैनिकांच्या जोरावरती शिंदे गटाला आणि भाजपला धूळ चारली आहे. यापैकी इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एक हाती सत्ता मिळवली असून एकट्या स्वबळावरती इथे ठाकरेंची शिवसेना जिंकली होती आणि याचाच श्रेय शिवसैनिकांना दिल्याचं उद्धव ठाकरेंनी देखील बोललं आहे. हा भगवा दिल्लीच्या तख्तावरती फडकल्याचं चित्र ठाकरेंनी मोडलं म्हटलंय, कारण की जगातला सर्वात मोठा पक्ष ज्यांनी आपल्यासोबत गद्दारी केली ते एकत्र येऊन देखील ठाकरेंच्या शिवसैनिकांना कोणी हरू शकत नाही असं यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये हा उद्धव ठाकरेंचा जलवा आज पाहायला मिळाला. खरेदी विक्री महासंघ असेल किंवा संचालक पदांची या दोन्ही निवडणुकीमध्ये ठाकरेंची शिवसेना लीडवरती पाहायला मिळाली. त्यामुळे आगामी काळात सोलापूर जिल्ह्याचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मागे पुढे राहील हे ते तेवढंच खरं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं यावरती प्रतिक्रिया द्या. ठाकरेंची शिवसेना भरारी घेणार? प्रतिक्रिया द्या.